मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसंकल्प यात्रेला सुरुवात झाली असून 24 जानेवारीपर्यंत ते महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांचे दौरे करणार आहेत. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कर्जतमध्ये जाहीर सभा होणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन देखील मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते आज होणार आहे. मुंबईमध्ये आज राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे. मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात दुपारी 4 वाजता कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, chhagan bhujbal यांची या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती असेल. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून देखील मेळावे घ्यायला सुरुवात झाली आहे. अशात uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये कल्याणमध्ये 13 जानेवारीला कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे. कल्याण पूर्वेच्या 142 विधानसभा मतदारसंघात हा दौरा पार पडणार असून या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. राज्यभरात ओबीसींचे मेळावे घेत chhagan bhujbal यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला तीव्र विरोध सुरू केलेला आहे. याचाच एक भाग म्हणून आज नांदेडमध्ये chhagan bhujbal यांच्या उपस्थितीमध्ये एल्गार मेळावा होणार आहे. 70 एकरच्या मैदानावर या मेळाव्याचं नियोजन करण्यात आलं असून या महामेळाव्यासाठी छगन भुजबळांसह ओबीसी नेते उपस्थित असतील. मुख्यमंत्री शिंदेंनी केलेल्या मलंगगड मुक्तीच्या विधानानंतर आता चांगल्याच चर्चा रंगल्याचं दिसतंय. मुस्लिम ट्रस्टनं सलोखा निर्माण होण्यासाठी माहीम दर्ग्याला पत्र दिलं होतं. रविकांत तुपकरांनी उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर न होताच लोकसभेच्या निवडणुकांसाठी तयारी करायला सुरुवात केलेली आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन त्यांना स्वबळावर लढण्याच्या सूचना दिल्यात, तसंच कामाला लागण्याचे आदेश देखील देण्यात आले. आगामी निवडणुकांसाठी सज्ज व्हा, महिलांचं संघटन करा, युवकांची मजबूत फळी निर्माण करा असं आवाहन अब्दुल सत्तार यांनी शिवसैनिकांना केलेलं आहे. सिल्लोड येथील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना त्यांनी हे आवाहन केलं. ज्यांनी विचारांना तिलांजली दिली असेल त्यांना raj thackeray जे बोलले असतील ते लागू होईल असं प्रत्युत्तर मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलंय. पक्षातून बाहेर पडण्यावर raj thackeray बोलले असतील तर आम्ही भगव्या झेंड्यासाठी बाहेर पडलो, विचार सोडले नाहीत असं गुलाबराव पाटील म्हटले. 35 वर्ष पक्षासाठी काम केलं तेव्हा लाचार झालो नाही तर आता काय लाचार होणार असंही त्यांनी म्हटलंय. जळगावात शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सुनील चौधरींचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी हजर राहिले होते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लवकरच कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात येणार आहे. महानगरपालिका हद्दीतील रस्ते दुभाजकांमध्ये लावलेल्या अनधिकृत फलकांमुळे सुशोभीकरणात बाधा येते आणि त्यामुळे अनधिकृत फलक लावणाऱ्यांसह ते छपाई करून देणाऱ्या प्रिंटर्स व्यावसायिकांना देखील नोटीस बजावण्यात यावी असे आदेश अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अश्विनी जोशी यांनी दिलेले आहेत. मुंबईमध्ये गेल्या वर्षी हवेची गुणवत्ता खालावली होती, मात्र यावर्षी पालिकेच्या उपाययोजनानंतर हवेची गुणवत्ता आता काहीशी सुधारली आहे. दर दिवशी 500 ते 600 किलोमीटरचे रस्ते धुतले जात होते, आता रोज त्यात 1000 किलोमीटरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळानं ऑगस्टमध्ये 4082 घरांची सोडत काढली असून लवकरच 170 दुकानांच्या ई लिलावासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या पाठोपाठ आता मुंबईतील विविध प्रकारच्या वापरासाठी आरक्षित असलेल्या भूखंडाची विक्री करण्याचा निर्णय मुंबई मंडळानं घेतलेला आहे.
आजपासून 5 दिवस म्हणजेच 10 जानेवारीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार असल्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी किरकोळ गडगडाटीसह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील बोरिवली टेकडी जलाशयाची 9 जानेवारीला दुपारी 1 ते रात्री 9 या कालावधीमध्ये संरचनात्मक तपासणी करण्यात येणार आहे. यासाठी संबंधित जलाशयातून पाणीपुरवठा होणाऱ्या कांदिवली, बोरिवली आणि दहिसरमधील विविध भागात कमी दाबानं पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. मध्य रेल्वेकडून मुख्य मार्ग आणि हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्याकरता ब्लॉक घेतला जाईल. मध्य रेल्वेवर माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी 11:30 ते दुपारी 3 वाजून 55 मिनिटांपर्यंत ब्लॉक असेल. हार्बर मार्गावर पनवेल वाशी अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं सील केलेले घर फोडल्याप्रकरणी ओशिवरा पोलिसांनी प्रदीप कुकरेजा आणि मारूफ मोटवानी या दोघांना अटक केली आहे. या दोघांनी पैसे आणि सोने चोरल्याप्रकरणी दोघांवर कारवाई केली आहे. jitendra awhad आंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मनसे आणि हिंदू संघटनांनी आक्रमक होत आव्हाडांविरोधात आंदोलन केलं. एका तरुणाला आव्हाडांचा मुखवटा लावून त्याची धिंड काढली. रत्नागिरीतील खेड शिवतर मार्गावर एका ट्रकला भीषण आग लागली. ट्रकला लाकूड व्यापाऱ्याचा असून लागलेल्या आगीमध्ये ट्रक जळून खाक झाला. मुक्ताईनगरमध्ये अक्षता कलशाचं नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. यावेळी एकनाथ खडसेंनी देखील या शोभायात्रेत सहभाग घेतला. शोभायात्रेत देखाव्यासह चिमुकल्यांनी केलेली वेशभूषा सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. राज्यात सध्या 911 कोरोना बाधित आहेत, तर मुंबईमध्ये 154 रुग्णांची नोंद आहे. तर मुंबईतील एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. राज्यात कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत वाढ होत असून गेल्या 15 दिवसांमध्ये राज्यात कोरोनाचे 900हून अधिक रुग्ण सापडलेले आहेत. राज्यात अचानक कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढू लागल्यानं नागरिकांचा मास्क वापरण्याकडे कल वाढलाय आणि त्यामुळे मास्कच्या विक्रीमध्ये पुन्हा वाढ झाली आहे. येत्या 15 जानेवारीला MTHL मार्ग खुला करा, अन्यथा आम्ही खुला करू, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते aaditya thackeray यांनी सरकारला दिलाय. मुंबईमध्ये गिरगावमध्ये ठाकरे गटाचा मेळावा झाला आणि यावेळी aaditya thackeray यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. पुढे येणारं सरकार आमचं असून मुंबईमध्ये सुरू असलेल्या घोटाळ्यांचा पर्दाफाश करून सर्व घोटाळेबाजांना तुरुंगात टाकू, असा इशारा देखील त्यांनी दिला. मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी आज घोषित करण्यात आली आहे. अध्यक्षपदी माजी खासदार समीर भुजबळ यांची नियुक्ती झाल्यानंतर विविध स्तरावर बैठक घेत कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. आपण टप्प्याटप्प्यानं सर्वांनाच न्याय देण्याचा प्रयत्न करत मुंबई कार्यकारिणीमध्ये आणखी बऱ्याच लोकांचा समावेश करणार आहोत, असं भुजबळ म्हटले. मराठा समाजाला आरक्षण द्या, पण ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, असा इशारा मंत्री chhagan bhujbal यांनी दिलाय. तुम्हाला आरक्षण हवं असेल तर स्वतंत्र आरक्षण घ्या. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, तर आरक्षणाच्या नावाखाली चाललेल्या झुंडशाहीला विरोध असल्याचं म्हणत भुजबळ यांनी जरांगेंवर निशाणा साधला.
गावगाड्यातील ओबीसींना काहीही मिळालं नाही असं पडळकर यांनी स्पष्ट केलं. भुजबळांना ओबीसीचा पांडुरंग म्हणत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन पडळकर यांनी पंढरपूर येथील ओबीसी एल्गार सभेमध्ये दिलं. ही केवळ ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी नाही तर संविधान वाचवण्यासाठीची लढाई असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करतात, 10 लाख गाड्या घेऊन मुंबईला जाऊ असं म्हणणारा समाज गरीब कसा असू शकतो असा सवाल करत ओबीसी नेते prakash shendge यांनी manoj jarange patil यांना टोला लगावलाय. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार ओबीसी समाजाचाच असेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळणार आणि ते मराठे घेणारच असं प्रत्युत्तर manoj jarange patil यांनी भुजबळ यांना दिलं. तुम्ही आमच्या विरोधात कोर्टात जा अथवा रस्त्यावरची लढाई लढा, आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला. sambhaji raje छत्रपतींनी कोल्हापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. 2009ला दिलेली जखम अजूनही विसरलो नाही अशी खंत sambhaji raje यांनी व्यक्त केली आहे. अन्य कुठून निवडणूक लढवणार ते लवकरच सांगणार, मात्र लोकसभा निवडणुकीत स्वराज्य संघटना मुख्य प्रवाहात असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. बुलढाण्यामध्ये भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री भूपेंद्र सिंग यादव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सरकारच्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी ही योजना राबवली जात असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारताचं स्वप्न साकार होणार असल्याचं मंत्री यादव यांनी स्पष्ट केलं. ब्राह्मण समाजासाठी परशुराम महामंडळ स्थापन करून तसा अध्यादेश काढावा या मागणीसाठी परभणीमध्ये ब्राह्मण समाजातील संघटनांनी एकत्रित येत बैठक घेतली. 14 जानेवारीपर्यंत अध्यादेश काढावा अन्यथा मंत्री अतुल सावे यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. याशिवाय chhagan bhujbal, jitendra awhad आणि अमोल मिटकरी यांचं सदस्यत्व रद्द करावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपा आक्रमक झाले. अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात अश्लील भाषेचा वापर करत आई-वडिलांचा अपमान केला असा आरोप भाजप नगरसेविका रुपाली मोरेल्लू यांनी केलाय आणि या प्रकरणी त्यांनी सत्तारांविरोधात पोलिसात तक्रार केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं अयोध्येतील श्रीराम मंदिर निर्माण कार्यासाठी शिवसेनेच्या वतीनं देणगी देण्यात आलेली आहे. शिवसेनेचे खासदार डॉक्टर shrikant shinde यांच्या शुभ हस्ते 11 कोटींचा धनादेश राम जन्मभूमी न्यासाचे सरचिटणीस चंपतराय यांना सुपूर्द करण्यात आलाय. डॉक्टर shrikant shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळानं अयोध्येला जाऊन चंपतराय यांची सदिच्छा भेट घेतली आणि यावेळी पक्षाच्या वतीनं हा धनादेश त्यांना देण्यात आला. जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामांबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून वारकरी संप्रदाय आक्रमक झालाय. श्री मलंगगड हरिनाम सप्ताह सोहळ्यात आव्हाडांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. आमच्या अध्यात्म शक्तीला आव्हान द्याल तर हिंदू समाज शांत बसणार नाही असा इशारा आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री यांनी दिला. पुण्याच्या चाकण परिसराला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. अवकाळी पावसाचा कांदा पिकाला मोठा फटका बसणार असून पिकांवर रोगाच्या प्रादुर्भावाची शक्यता निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र म्हणून पुढे आणण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्र शासन प्रयत्नशील आहे. प्रत्येकानं योगदान दिलं तर देशाला विकसित राष्ट्र करणं अवघड नाही, असं मत केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी व्यक्त केलंय. छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळ येथील विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत आयोजित ग्रामीण प्रशिक्षण शिबिरात ते बोलत होते. अहमदनगर न्यू आष्टी अमळनेर रेल्वे मार्गावर ताशी 110च्या वेगानं धावणाऱ्या हायस्पीड रेल्वेची यशस्वी चाचणी घेण्यात आली. येत्या 8 ते 10 दिवसात ही रेल्वे सेवा सुरू होणार असून बीडच्या प्रवाशांना त्याचा फायदा होणार आहे. 2 वर्षांच्या चिमुरड्यानं गिळलेली केसाची पिन काढून त्याला जीवनदान देण्यात आलेलं आहे. चंद्रपुरातील डॉक्टर मनीष मुंधडा यांनी शर्थीचे प्रयत्न करत या बाळाला जीवनदान दिलं. बेडवर खेळणाऱ्या या मुलानं ही पिन गिळली होती. नागपुरातील उप्पलवाडी परिसरात आईस फॅक्टरीमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामध्ये 2 कामगार जखमी झाले असून 2 वाहनांचं नुकसान झालंय. कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. अमोनियम गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मुंबईच्या साकीनाका परिसरात पोलिसांनी ड्रग्ज विरोधात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मुंबईमध्ये ड्रग्जचा व्यापार करण्यासाठी आलेल्या 2 परदेशी नागरिकांना कोकेन ड्रग्जसह अटक करण्यात आली आहे. गुजरात महाराष्ट्र सीमेवरील GIDCतील कारखान्याला भीषण आग लागली. आगीमध्ये 5 कामगार गंभीर जखमी झाले असून जखमींमध्ये 3 महिलांचा देखील समावेश आहे. sharad mohol हत्या प्रकरणातील 6 आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मुख्य आरोपीसह 6 आरोपींना 10 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या 2 वकिलांना मात्र केवळ 3 दिवसांची पोलीस कोठडी होणार आहे. बीड शहरातील इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ कार्यालयाकडे एका व्यक्तीनं दुग्ध व्यवसायासाठी 75,000 रुपये कर्ज घेतलं. मात्र हे कर्ज घेताना 2 बनावट शासकीय कर्मचारी जमीनदार म्हणून होते आणि हे प्रकरण समोर आल्यानंतर मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशानुसार तिघांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या